हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर चला चाललाय माझा स्वयंपाक. तर काय बनवते मी, टाकले बटाट्याची भाजी शिजायला मस्तपैकी बटाट्याची भाजी आणि काहीतरी बनवावं म्हणलं चपात्या, कारण की काल काय बाजार नाही भाऊ बहिणींना, बाजार नाही आणला काल घरात, त्यामुळं होतं बटाटं येताना आणलेलं मी, त्याचं बटाट्याचं कालवण केलेलं आहे आणि म्हणलं चपात्या कराव्या त्या. बसली स्वयंपाक करत. आमच्या बहिणींनी काय बनवला आजचा बेत, काय बनवली म्हणजे कालवण ही काय बनवले? तर कसं असतं माहिती आहे का भाऊ बहिणींना, आपण एक सोशल मीडियाच्या माध्यमामधून व्हिडिओ बनवत असतो, जे आपलं काही सुख दुःख असेल हे आपण शेअर करत असतो. आणि तुम्हाला सांगते, असं नाही की ह्या प्रत्येकाच्या लाईफमध्ये ज्योतिष सुखी आहे असं काहीच नसतं. प्रत्येकाचं प्रत्येकाला दुःख असतं, प्रत्येकाला तुम्हाला सांगते प्रत्येकावर वाईट परिस्थिती पण असते, पण त्या जीवनाचा आपणच संघर्ष करून आपल्याला पुढे जावं लागतं. तशाच काही गोष्टी माझ्या पण आहेत. पण विषय एवढाच की तुम्हाला सांगते, मागं तरी मी सोशल मीडियावरती काही गोष्टी मा मांडायचा प्रयत्न करते, म्हणजे जी माझ्या मनाला जे असं दुःख व्हायचं, आणि असं नाही की मला दुःख आता होत नाही, आता बी मला दुःख होतं, पण ज्या टायमाला ह्या सगळ्या गोष्टींपासून मी अंजान होती, असं वाटायचं की बाबा आपली घर घरातली माणसं जर आपल्याला टेन्शन देत असतील ना, तर आपलं दुःख काय आपण व्यक्त करून आहे ना, आपल्याला खरंच बाहेरची माणसं तरी आपल्याला साथ देतेली, आधार देतेली असं माणसाला वाटतं. आणि जे आपलं दुःख आहे ना हे आपण शेअर करायचा प्रयत्न करत असतो, आपण सांगायचा प्रयत्न करत असतो. त्याच गोष्टी मी पण केल्या. तुम्हाला सांगते, मी मागं जे माझं सुखदुःख असेल, माझ्या लाईफमध्ये काय चालू आहे काय नाही, मी जर सांगायचा प्रयत्न केला का नाही, तिथं मला आहे ना कधी पण असं वाईटच ठरवण्याचा प्रयत्न केला, कधी कुणी समजून घेण्याचा प्रयत्नच नाही केला, कधीच कुणी समजून घेण्याचा प्रयत्न नाही केला. राहिला विषय मी माझ्या नवऱ्याबरोबर जे आता सोशल मीडियाच्या माध्यमामधून तुम्हाला सांगते, मी चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करते, असं वाईट दाखवण्याचा कधीच प्रयत्न करत नाही. पण माझ्या घरातल्या काय गोष्टी आहेत ना ही मला माहिती आहेत, कारण की ह्या सगळ्या गोष्टीला आहे ना मी सामोरे जाते, त्यामुळं मला माहिती आहे मी किती बी चांगलं राहण्याचा प्रयत्न करायला केला ना, मी किती पण चांगलं राहू द्या, आणि मी चांगलं राहण्याचाच प्रयत्न करते. मी माझं काम परत तुम्हाला सांगते चार पैशाचं काम मी करायचा प्रयत्न करते. आता एक दुखण्यामुळं जाऊ द्या मी घरी आहे म्हणून, नाहीतर मी काम करायचा प्रयत्न करते. सोशल मीडियावरती चार पैसे कमवण्याचा मी प्रयत्न करते, नाही ती लोकांचं बोलून घेते मी.
नाही ती लोकांचं बोलून घेते, मला नाही ह्या भाषेत मला बोलतात. मला पण दुःख होतं, मला पण त्रास होतो, मी पण विचार करा. मध्येच व्हिडिओ काहीतरी बंद पडला, कारण की तुम्हाला सांगते मोबाईलचा काहीतरी घोटाळा होतोय माझ्या, शूटिंग व्यवस्थित होत नाही, दोन दोन तीन तीन मिनिटांनी मोबाईल बंद पडतोय माझा. तर पडू द्या, पडला तर पडला. तर तुम्हाला सांगते जे काही लोक जे मला भाषा वापरतात का नाही, आता मी कोण काय बोललो कोण काय नाही बोललं हे तर तुम्ही बघ बघतच असता कमेंट. जी माझा व्हिडिओ बघतात म्हणलं त्यानंतर तुम्ही सांगते मला ज्या कमेंट पण तुम्ही बघत असता. आता भरपूर असं तुम्हाला सांगते मला बाळाविषयी माझ्या बोललं जातं, परत तुम्हाला सांगते मी किती बी चांगला राहण्याचा प्रयत्न करू द्या, मी किती बी माझ्या नवऱ्याला समजून घेण्याचा प्रयत्न करू द्या, सगळं मी करू द्या, तरी पण तुम्हाला सांगते जी व्यक्ती चुकीची आहे, जी व्यक्ती काय करत नाही ना त्याला लोक सपोर्ट करतात. आता सोशल मीडियावरती मी आहे, मला बोलावं लागतं, हे करते म्हणून मी चुकीची असं नसतं काय. राहिला विषय तुम्ही मला बाळाविषयी बोलता, ही चांगली गोष्ट आहे, मी म्हणत नाही की ही वाईट आहे, तुम्ही मला काय वाईट सांगताय. मग तुम्ही मला बरेच मला भाऊ बहीण सांगतात की योगिता बाळासाठी प्रयत्न कर, दवाखाना कर, इथं दवाखाना चांगला आहे, नाशिकला दवाखाना चांगला आहे, सातारला दवाखाना चांगला आहे, नाही त्या शहराची तुम्ही मला नावं घेऊन मला सांगता योगिता इथं दवाखान्यात जा, तिथं दवाखान्यात जा. पण माझ्या घरातल्या जी काय गोष्टी आहेत ना ही मला माहिती आहेत, ही फक्त मला माहिती आहेत. आम्ही त्यातले त्यात उल्लेख करायचा बी प्रयत्न केलाय, सांगायचा बी प्रयत्न केलाय. भावा बहिणीनं जरी दवाखाना करायचं म्हणलं, काय गोष्ट करायच्या म्हणलं ना, फुकाट होत नसतं कुठल्या गोष्टी, त्याला पैशाची गरज असते. आणि पैसे तर जाऊ द्या, आपण कसं बी काम कष्ट करून तुम्हाला सांगते पैसे कमवू, पण तिथं तुम्हाला सांगते जे आपला साथीदार आहे, आपला जोडीदार आहे ना, ह्याच्या बी साथीची आपल्याला गरज असते. पण जे आपल्या जोडीदाराची ज्या साथीदाराची आपल्याला जर साथच भेटत नाही, तिथं एकटी बाई काहीही करू शकत नाही. करू शकते नाही असं नाही, बाई आता तुम्हाला सांगते सगळ्यात पुढं आहे, तिनं जर जिद्द ठरवली ना तर ती काही पण करू शकते. पण लेकरं बाळ होण्यासाठी, सगळ्या गोष्टी होण्यासाठी आहे ना तुम्हाला सांगते तर आपल्या जोडीदाराची आपल्याला गरज असते. तिथं काय गोष्टी माझ्या भर घडत नाहीत. आता प्रस तुम्हाला सांगते असं एकदम अशा काही गोष्टी आहेत ना उल्लेख करून नाही तुम्हाला काय मी सांगू शकत. मी आहे ना ह्या सगळ्या गोष्टीला एवढी वैतागली ना, मलाच असं वाटतं की मी कुठंतरी लांब निघून जावं, कुठंतरी माझी जिंदगी मी जगावं. कारण की मी आहे ना ही माझी जी जिंदगी आहे ना ही मी अशी घुट घुट करून जगते. आणि खरं सांगते मी जर ही मी माझं जी ही शब्द आहेत ना ही मी माझ्या मनात ठेवले ते चांगले एक दोन एक वर्ष होत आलं मी असं जास्त बोलायचं कुणाला जास्त प्रयत्न करत नाही, किंवा माझं सुख दुःख आहे ना ही मी सांगायचा प्रयत्न करा नाही. मी सांगायचा प्रयत्न केला, मी सगळ्यांना सांगायचा प्रयत्न केला, असं नाही की मी सांगायचा प्रयत्न केला नाही, मी सगळ्यांना सांगायचा प्रयत्न केलाय, पण तिथं मला कोणी समजून घेतलं नाही. तिथं प्रत्येक वेळोवेळी आहे ना माझी चुकी काढण्यात आली. त्यामुळे आहे ना मी म्हणजे मला ह्या गोष्टी समजून गेल्यात की इथं आहे ना खरं बोलणाराला आणि मन समजून घेणार इथं कोणच नाही.
नावं ठेवणारच आहेत सगळे. मग ते आपल्या घरातले असो, बाहेरचे असो, आपल्या जवळचे असो, आपले नातेवाईक असो, कोणी पण असो. एखादी बाई जर असं तुम्हाला सांगते दुःखात असेल आणि ती दुःखातून असं आनंदी राहण्याचा प्रयत्न करत असेल तर नाही समाज जगू देत तिला. मी ह्या सगळ्या गोष्टी अनुभवली, अनुभवून बसलेली आहे मी ह्या सगळ्या गोष्टी. आता माझ्या घरात काय म्हणजे माझ्या घरातलं काय असतं काय नसतं हे मी तुम्हाला सांगते, मग दाखवते कधी कधी ज्या टायमाला मला लय सहन होत नाही त्या टायमाला तुमच्यापाशी मन मोकळं करत असते मी. आता माझ्या नवऱ्याचं तुम्ही सांगता भाऊ बहिणीनं, मस्त माझा नवरा सगळ्याला चांगला दिसतो, भोळा दिसतो, स्वाभिमानी दिसतो, सगळं दिसतं असतील ते त्याचे सगळे गुण चांगले आहे ते म्हणते तुम्हाला दिसते ते, पण त्याचा गुण माझ्याविषयी कसं आहे हे मला माहिती आहे ना, मला माहिती आहे, ते कोणाला नाही माहिती, मला माहिती आहे ते की बायकोविषयी त्याचा व्यवहार कसा असतो कसा नाही, तुम्हाला सांगते ते कसा वागतो माझ्यावर कसा नाही वागत, हे सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत ना. की ती बायकोसाठी किती धडपडून करून कुठल्या कुठल्या गोष्टी करू शकतो किंवा आपल्या घरपरपंचासाठी कुठल्या गोष्टी करू शकतो, हे काहीच नाही करू शकत, काहीच नाही. तरी पण त्या व्यक्तीपाशी राहण्याचं माझं एकच कारण आहे की आपल्या आई बापा जसंच की पूनमताईनं पण तुम्हाला सांगते तिच्या लाईफमधलं दिवस काढलं, तसंच मी मी पण आहे ना की चला आपल्याला माहेरची नाही साधन आपण किती जरी केलं ना तरी माहेरामध्ये किती दिवस जाऊन राहणार आहे, आपलं माहेरामध्ये आपलं कडेला नाही जाणार. त्यासाठी मी सगळ्या गोष्टी हे करून इथं राहण्याचा प्रयत्न करते. मी दिसती अशी एवढी, मी तुम्हाला सांगते जणू काय माझं शंभर किलो वजन, मला बऱ्याच भाऊ बहीण पण असं म्हणत असतात की योगिता तुझी तब्येत कमी कर, तुझी तब्येत कमी कर, अशी मला माझ्या बहिणी सांगत असतात. पण भाऊ बहिणींना ही तब्येतच नाही तर मी कमी तब्येत मी दिसती अशी जाड असल्यासारखी, तुम्हाला जाड असल्यासारखं मी दिसती, पण माझं पूर्ण शरीर सुस्त, माझं पूर्ण शरीर असं फुगल्या गेलेलं आहे, अंगात रक्त नाही. रिपोर्ट माझ्या रक्ताचं तुम्हाला दाखवलेलं पण आहे ते मी, अंगात किती पॉईंट रक्त आहे काय आहे. मी जिथं कामाला जात होते ना तिथं माझं रक्त चेक केलं, रक्त चेक केल्यानंतर तुम्हाला सांगते मी जिथं कपड्याच्या दुकानात कामाला जाते ना त्या मालकाचं आहे ना मेडिकलचं हे झालेलं आहे, म्हणजे शिक्षण झालेलं आहे. तर त्यांनी सांगितलं म्हणजे त्यांनी ते रिपोर्ट वाचलं ना तर माझ्या शरीरात भरपूर अशा काही गोष्टी आहेत त्या. तुम्हाला सांगते कॅल्शियमची कमी कमी आहे, रक्त कमी आहे, परत मध्ये तर पांढऱ्या पेशी वाढली होती, परत अंगातच असा ताप मुरत होता. दोन महिने मी किती आजारी होते, पण मला म्हणजे मी ते दुखणं माझं कसं काढलं आणि कसं नाही काढलं ही माझी मला माहिती.
त्या दुखण्यासाठी मी खर्च कसा केला ही पण माझी मला माहिती. माझ्या बहिणीनं साथ दिली, मी तिचं आभारी राहीन. आणि तुम्हाला सांगते खरंच जर माझं सुख दुःख असेल ना तर ती माझी बहीण आहे ना बोलते चालते, पण मला असं साथ तरी देते बरं का ती मला. तिला नावं ठेवायला जागा नाही, तिला नावं नाही मी ठेवणार. ते कसं का आमच्या दोघीची भांडणं तडणं व्हायना काय का व्हायना, ती मला साथ देण्याचा प्रयत्न करते, तिच्या होईल असं मला ती साथ पण देते. पण जे माझं दुःख आहे ना हे मी एवढं असं उघड्यावर नाही कुणाला सांगू शकत. आणि जे तुम्ही मला असं काय काय लोक जे मला कमेंट करतात का नाही, माझ्या माझ्या बाळाविषयी ह्याच्याविषयी मला कमेंट करतात का नाही, तुम्ही आहे ना माझं मन दुखावताय, तुम्ही माझं खच्चीकरण करताय. मी जर माझ्या जीवनामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करते ना तर तुम्ही मला मागं खेचायचा प्रयत्न करताय, पण तुम्ही मला समजून घ्याय नाही, तुम्ही मला समजून म्हणजे तुम्ही असं समजूनच घेऊ शकत नाही. कारण की कसं आहे माहिती आहे का, न मागता जर सगळ्या गोष्टी माणसाला जर लाईफमध्ये भेटल्या ना तर ती व्यक्ती आहे ना कधी पण दुसऱ्याला नावं ठेवू शकते. मी मान्य करू शकते की तुम्हाला लेकरं बाळ असेल तर तुमची लेकरं बाळ आहे ना अशीच सुख सुखाने राहावा ती, ही स्वामी चरणी मी प्रार्थना करते. आणि तुम्ही पण सुखाने राहावं. तुम्ही मला बोलताय ना, कारण की माझ्यासारखी जिंदगी आहे ना कुणालाच नाही भेटावी ही मी करते. कारण की ह्या जी जिंदगीमध्ये आहे ना काय सहन करावं लागतं आणि काय नाही सहन करावं लागतं ना, ही मी चांगल्या गोष्टी अनुभवलेली आहे. आणि राहिला विषय मी वारंवार तुम्हाला सांगते व्हिडिओमध्ये मी सांगत असते की नाही मला लेकरांसाठी नाही प्रयत्न करायचा, मला नाही दवाखाना करायचं, मला नाही हे करायचं, मी जे म्हणत असते, कारण की ह्या सगळ्या गोष्टी मी करून बसलेली आहे. आणि त्यासाठी आहे ना फक्त मला एकटीला झुंजावं लागतं, मला एकटीला लढावं लागतं. नवऱ्याची मला आधार नाही, नवरा मला साथ देत नाही कुठल्या गोष्टीला, तुम्हाला वाटतं खरं पण पण मी एवढंच की मी दाखवण्याचा किती दिवस आपण असं दाखवणार आहे की चला आपल्याला असं भीतच राहायचंय तसं भीतच राहायचं, तर मी चांगलं की चला माझ्या भावा बहिणींना माझ्याकडून अपेक्षा आहे चांगलं बघण्यासाठी, तर मी चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तिथं पण मला चुकीचं, पण मी आता आहे ना मला नाही सहन होणार. मला तुम्हाला सांगते भरपूर अशा गोष्टी आहेत ते मला सहन होत नाही त्या, तरी पण मी सहन करायचा प्रयत्न करते. आणि दुखणं बहिणं आलं, दुखणं जर आलं नाही ह्यात कुणीही आधार देणार नाही ही पण मला माहिती आहे. सक्क म्हणजे नवरा सुद्धा आधार देणार नाही ही पण मी तुम्हाला सांगते. कारण की ह्या सगळ्या गोष्टी माझ्यावर घडलेल्या आहेत. कोण किती साथ देतं आणि कोण कितीपर्यंत साथ देत नाही ना हे मला माहिती आहे चांगलंच. त्यामुळे आहे ना ही जीवनचा जीवन एक संघर्ष हे आहे ना, ही जीवनाचा संघर्ष आहे ना, हे आपल्या आपल्यालाच लढावा लागतो खरं सांगायला गेलं तर. तसं आहे ना मी कुठला काही निर्णय घ्या निर्णय घ्यावं काय नाही घ्यावं हे माझे मला समजा नाही, पण मला असं वाटतं मी काहीतरी माझ्या जीवनाचा निर्णय घ्यावा, काहीतरी मी असं बी स्वतःच्या पायावरती उभी आहे, मी तसं बी स्वतःच्या पायावरती उभी आहे, तर मी तरी काहीतरी मी असं करावं की मी कुणाचीच येत नाही. कारण की मी असं बी कुणावरती अवलंबून नाही, तसं बी कुणावरती अवलंबून नाही. मी माझं मी स्वतः करून खाऊ शकते, जगू शकते, मी काही पण करू शकते.
कधी कधी असं वाटतं की जावं बाबा तिथं माहेरला आपलं राहावं, काही डोक्याला रोजचं टेन्शन नको वाटतं मला. पण तिथं पण मी गेली, मी तिथं पण एक वर्ष राहून बघितलेलं आहे सगळं. म्हणजे कोणी नसतं कोणाचं ह्या दुनियात, कुणी नाही कोणाचं. आपल्याला आहे ना आपला स्वतःचा निर्णय आपल्याला स्वतःला घ्यायचा आहे आणि आपल्याला कुणावरतीही डिपेंड म्हणजे कुणावरतीही अवलंबून नाही राहायचं आपल्याला. आणि कुणीच कुणाचं नाही ह्या दुनियेत, आपले आपल्यालाच करावं लागणार आहे. ही आपलं आपलंच मित्र आपलं आपलंच करते, पण तरी पण असत्यात नाही सुखाने कुणी जगू देत. काय सांगायचंय तुम्हाला, हाय बरं आहे. आणि कसं आहे माहितीये का, गप शांत राहून आणि इथं जेवढं आपण बोलणं म्हणजे जेवढं आपण तुम्हाला सांगते आपल्याला बोलते ना, जेवढं आपण ऐकून घेईल ना तेवढे आपल्याला समोरचे बोलत राहते, पण कधी समजून घेत नाही ती,
हे नाश्ता केला केला का?
असं करते ते आपल्याला. तर चला असू द्या, चाललाय माझा स्वयंपाक, आता करते स्वयंपाक मी.